Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. खराब गेलेलं वर्ष सोडून द्या. एक जानेवारीपासून तुम्हाला अशा काही राशींचा सुवर्ण काळ सुरू होतोय. ह्या राशीसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडणार आहेत. चार ग्रहांच्या महायुतीने मिळणार आहे बक्कळ पैसा, नोकरी, प्रसिद्धी आणि सर्व काही मिळणार. कधी कधी आयुष्यात असा काळ येतो की मेहनत कमी आणि परिणाम जास्त मिळतो, कारण त्यामागे माणसांची नाही तर ग्रहांची साथ असते. दोन हजार सव्वीस वर्षाची सुरुवात ही काही राशींसाठी अशीच दिलासादायक ठरणार आहे. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होताच आकाशात घडणाऱ्या काही दुर्मिळ ग्रहांमुळे किंवा बदलांमुळे, ग्रहयोगामुळे ज्योतिष विश्वात मोठी चर्चा रंगू लागली आहे. चार ग्रह एकाच राशीत एकत्र येऊन तयार होत आहेत. हा होणारा चतुर्ग्रही योग वर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रभावी होणार आहे. या प्रभावी होत असल्याने अनेक राशींच्या नशिबाला कलाटणी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चतुर्ग्रही योग म्हणजे नेमकं काय? तर ज्योतिषशास्त्रानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र हे चारही ग्रह धनु राशीत एकत्र विराजमान असतील. सूर्याने आधीच धनु राशीत प्रवेश केला आहे, तर शुक्र आणि बुध ही वर्षाअखेरीस याच राशीत दाखल होणार आहेत. मंगळ मंगळ आधीपासूनच येथे स्थिर आहे. या चार ग्रहांच्या संयोगांमुळे चतुर्ग्रही योग तयार होत आहे. त्याचबरोबर बुधादित्य, मंगळादित्य आणि शुक्रादित्य योग देखील एकाच वेळी प्रभावी राहणार आहेत. त्यामुळे ज्योतिषशास्त्राच्या या ज्योतिषीच्या मते असा संयोग क्वचितच दिसतो आणि तो काही राशींसाठी विशेष काळ असणार आहे आणि फलदायी ठरू शकतो. काही राशींवर याचा सकारात्मक प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल, या जाणवूही शकतो. आणि विशेषतः पुढील तीन राशींसाठी हा काळ म्हणजे एक सुवर्ण संधीच महत्त्वाचा ठरू शकतो. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेच तुम्ही सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
पहिली भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. चतुर्ग्रही योग स्थैर्य आणि प्रगतीच्या शक्यता घेऊन येऊ शकतो. नवीन वर्षाची सुरुवात आत्मविश्वास वाढवणारी ठरू शकते. नोकरी किंवा व्यवसायाच्या बाबतीत दीर्घकाळ रखडलेले निर्णय पुढे सरकण्याची चिन्हे दिसू शकतात. आर्थिक बाजू हळूहळू मजबूत होत असल्याचा अनुभव येऊ शकतो. म्हणजेच उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. मालमत्ता, घर, जमीन किंवा वाहन खरेदीबाबत सकारात्मक चर्चा सुरू होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना भागीदारीतून लाभ होण्याची संधी मिळू शकते. जुन्या वादविवादांवर तोडगा निघण्याची शक्यता आहे. कायदेशीर प्रकरणांमध्ये अनुकूल असे वातावरण निर्माण होऊ शकते. आरोग्याच्या तक्रारीच्या दृष्टीनेही हा काळ तुलनेने समाधानकारक ठरू शकतो. समाजात मान-सन्मान वाढणे, जबाबदाऱ्या वाढणे आणि कामाची दखल घेतली जाणे असे अनुभव येऊ शकतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ व्यावसायिक आणि आर्थिकदृष्ट्या उत्तम राहील. नवीन नोकरी किंवा व्यवसायात आपण नफ्याच्या संधी निर्माण होतील. कुटुंब आणि नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा वाढेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील आणि मानसिक संतुलन हे सुधारेल. जुनी गुंतवणूक आणि योजनांमधून नफा मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढेल. त्यासोबतच एकूणच पाहता जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना वृषभ रासा वृषभ राशीसाठी फक्त नवीन वर्षाची सुरुवात न राहता नवीन नशीब सुरू होण्याचा काळ ठरू शकतो. ग्रहांची चाल अनुकूल असल्यामुळे पैसा, नोकरी, प्रेम आणि मानसिक समाधान यापैकी कशाचीही कमतरता जाणवणार नाही, असं ज्योतिषशास्त्र सांगत. शनीची थेट हालचाल वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुम्हाला प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी हा काळ खूप शुभ आणि अनुकूल आहे. या काळात तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले आणि शुभ असे परिणाम दिसतील आणि व्यवसायात.
व्यवसायातही फायदा होऊ शकेल. उत्पन्नात प्रचंड अशी वाढ होईल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ या दोन हजार सव्वीसमध्ये मिळेल. तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल. चार राजयोगांची निर्मिती तुमच्यासाठी खास सकारात्मक ठरू शकते. या काळात तुम्ही वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ घेऊ शकता आणि उपभोगू शकता आणि होतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येऊ शकतात. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. या काळात आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला जुन्या कर्जातूनही मुक्तता मिळू शकेल. आध्यात्मिक विचारांसोबत भौतिक सुखा सोयी वाढ होईल आणि या काळात तुम्ही कामाशी संबंधित प्रवास देखील करू शकता, जो फायदेशीर ठरेल. वृषभ राशीसाठी गुरुचे भ्रमण फायदेशीर ठरू शकते. गुरु तुमच्या राशीतून चौथ्या घरात भ्रमण करेल, त्यामुळे या काळात तुम्हाला सर्व भौतिक सुखसुविधांचा सोयी मिळ मिळू शकतील. तुम्हाला तुम्ही मालमत्ता आणि वाहन देखील खरेदी करू शकता. या काळात तुमच्या आईशी तुमचे संबंध पूर्ण असतील आणि तिच्याकडून तुम्हाला संपत्ती मिळू शकते. म्हणजेच काय तर वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. ही देखील तुम्ही गुरुची दृष्टी तुमच्या राशीच्या कर्मभावावर असल्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात प्रगतीचा असा अनुभव येईल. प्रगतीचा अनुभव आल्यामुळे तुमच्या एक बौद्धिक क्षमतेत सकारात्मक निर्णय घेण्याची दृष्टी येईल. वृषभ राशीच्या अत्यंत शुभ हा काळ राहील. career आणि गुंतवणुकीतून तुम्हाला व्यवसायातून नफा होणार आहे. प्रेम वैवाहिक जीवन फुलणार. कौटुंबिक आणि संबंध हे मजबूत होतील, तर घरातही शांती राहील. या व्यतिरिक्त आरोग्य सुधारेल, मानसिक ताण कमी होईल. या काळात महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक नियोजन करणे अत्यंत आवश्यक आणि फायदेशीर ठरणार आहे. दुसरी भाग्यवान रास आहे तूळ राशी. तूळ राशीसाठी हा योग प्रतिभा आणि संबंध यश यांना चालना देणारा ठरू शकतो. नवीन वर्षात तुमची सामाजिक ओळख अधिक ठळक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात किंवा पदोन्नती संदर्भात हालचाली होऊ शकतात आणि उत्पन्नात वाढ होण्याचे संकेत मिळू शकतात. त्यामुळे आर्थिक स्थिती ही सुधारेल आणि आर्थिक स्थिती स्थिर होऊ शकते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहू शकते. मित्रपरिवार आणि सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या महत्त्वाच्या कामात ओळख उपयोगी ठरू शकते. प्रेमसंबंधामध्ये संवाद वाढू शकतात. गैरसमज दूर होऊन नातेसंबंध अधिक दृढ होण्याची चिन्हे दिसू शकतात. एकूणच योग्य नियोजन केल्यास career आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल साधण्याची संधी मिळू शकते. तूळ राशीच्या व्यक्तींना सूर्याचे राशी परिवर्तन खूप लाभदायी असेल. या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ, तुमची आर्थिक प्रगती होईल आणि सध्याच्या स्थिती पूर्वीपेक्षा आणखीन चांगली होईल. तुम्ही जमीन आणि वाहन खरेदीच्या दिशेने वाटचाल करा. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळेल. निर्णयात, निर्यात आणि आयात या व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास हा धैर्य आणि वेगाने वाढू शकते. प्रगतीचे नवीन मार्ग उघडू शकतात. करिअरच्या बाबतीत तुम्ही तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाणार आहेत, तर परदेश प्रवासाची शक्यता देखील आहे. आर्थिक परिस्थिती ही चांगली असेल. नशीब अनुकूल असू शकते. कुटुंबात आनंद आणि शांती राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवाल. आदर आणि सन्मान वाढू शकेल. आर्थिक जीवन चांगले राहील. तुमच्या कौशल्याने आणि कठोर परिश्रमाने तुम्ही बराच नफा कमवू शकता. वैयक्तिक जीवनाच्या बर बाबतीत तुमची जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवाल. आरोग्य देखील तुमचे चांगले राहील. व्यवसाय आणि आर्थिक बाबतीत तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असा परिणाम देणारा आहे. गुंतवणूक यशस्वी होईल आणि उत्पन्नही वाढेल. कौटुंबिक संबंध चांगले राहतील आणि तुम्हाला मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. प्रवास आणि नवीन संपर्क फायदेशीर ठरतील. या काळात तुम्ही कोणतेही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. त्याचबरोबर वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही गुंतवणूक करण्यासाठी किंवा कोणताही नवीन प्रकल्प, व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल असेल. समाजात मानसन्मानही वाढेल. या काळात तुमचा धैर्य आणि पराक्रम वाढेल, आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोनातून स्थिरता येईल. तसेच नोकरीत पदोन्नती किंवा पगारवाढीचे संकेत मिळू शकतात. त्याचबरोबर आपल्याला कौटुंबिक वातावरणही आनंददायी आणि सहकार्याचे राहील. या काळात तुम्ही पैशाची बचतही करू शकाल. तूळ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना हा दोन हजार सव्वीसमधील अचानक बदल घेऊन येणारा महिना ठरू शकतो. विशेषतः आर्थिक बाबतीत नशीब जोरात साथ देईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे. प्रेम आणि संबंधामध्ये सकारात्मक असे बदल घडून येतील. जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आरोग्य स्थिर राहील आणि शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षांशी संबंधित प्रयत्नांना यश मिळू शकते. शुक्राचे गोचर हे तूळ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतात. त्यामुळे कारण की शुक्र तुमच्या राशीपासून चौथ्या स्थानी भ्रमण करणार आहेत, त्यामुळे या काळात तुम्हाला भौतिक सुखसुविधा मिळू शकतात. या काळात तुम्ही कोणतेही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. त्याचबरोबर वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचेही योग आहेत. तसेच तुम्ही चैनीच्या वस्तू खरेदी करू शकता. याच काळात तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या भविष्य ज्या भविष्यात फायदेशीर ठरतील. परदेशातील दूरच्या ठिकाणाहून फायदा होण्याचीही शक्यता आहे. तसेच या काळात तुम्हाला तुमचे तुमच्या आई आणि सासरच्या मंडळींसह संबंध अधिक दृढ होतील. म्हणजेच शनीची थेट हालचाल तूळ राशीसाठी देखील फायदेशीर ठरेल. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे खर्च कमी होतील आणि तुम्ही पैसे वाचवू शकाल. तुम्हाला कामावर जास्त जबाबदाऱ्या मिळू शकतात. ऑफिसमध्ये तुमची कामगिरीही उत्कृष्ट असेल. तुमच्या सुखसोयी वाढतील. तूळ राशीच्या जातकांसाठी हा योग अतिशय अत्यंत फलदायी ठरणार आहे. तर हा चौथ्या स्थानी आणि मंगळ तिसऱ्या स्थानी असल्याने तुमच्या आत्मविश्वासात आणि धैर्यात कमालीची वाढ होईल. नोकरीत तुम्ही नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराल आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. प्रदेश प्रवासांचे योग आहेत, त्यामुळे धनलाभाचीही शक्यता असून आर्थिक बाजू भक्कम होईल. कुटुंबात सुख शांती नांदेल आणि जोडीदारासोबतचे संबंध मधुर राहतील.
मानसन्मानात वाढ होईल. नोकरीत अनेक प्रकारचे लाभ होतील. धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. एखादा मोठा खर्च करून ठेवू नका, नाहीतर मिळालेला पैसा त्यात खर्च होईल आणि हाती काही उरणार नाही. त्यासाठी थोडी तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून हालचाली ठेवा, कारण अडचणी सुटण्यास सुरुवात होईल आणि वडिलोपार्जित संपत्तीचे कामे मार्गी लागतील. सोयीसुविधा वाढवून मिळतील. शनिवारी आर्थिक अंदाज चुकू शकतात, परंतु जवळच्या प्रवासात सतर्क राहा. चार राजयोगांची निर्मिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित असे आर्थिक लाभ हो होतील. दीर्घकाळापासून जी प्रलंबित असलेली कामे पूर्ण होत नव्हती ती आता पूर्ण होतील. तुमचे मानसिक संतुलन सुधारेल. जुन्या गुंतवणुकी आणि योजनांमधून नफा मिळण्याची ही योग्य वेळ आहे आणि सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढेल. या काळात तुम्ही देशांतर्गत आणि परदेशात प्रवास करू शकता. तुमचे धैर्य आणि शौर्य देखील वाढेल. तुम्ही पैसे वाचवण्यात देखील आता यशस्वी व्हाल. तुळ राशीच्या लोकांसाठी गुरु राशीचे भ्रमण फायदेशीर ठरू शकते, कारण गुरु तुमच्या राशीतून उत्पन्न आणि नफा या क्षेत्रात संक्रमण करेल. त्यामुळे या काळात तुमचे उत्पन्न हे लक्षणीयरित्या वाढेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येऊ शकतील. गुंतवणुकीतूनही तुम्हाला नफा मिळेल. कुटुंबात आणि आनंद वाढेल आणि तुमचा सामाजिक प्रभाव हा चांगल्या प्रकारे वाढेल. तुमच्या सृजनशील क्षमता आणि नेतृत्व गुणांचा तुम्हाला मोठा फायदा होईल. या काळात तुम्हाला शेअर बाजार, सट्टेबाजी आणि लॉटरीमधूनही फायदा होण्याची शक्यता आहे. तर सूर्य मंगळ युती तूळ राशीच्या लोकांसाठी खर्चावर नियंत्रण मिळवून देणारी ठरू शकते. अनावश्यक खर्च कमी होऊन आर्थिक नियोजन सुधारण्याची ही संधी तुम्हाला मिळू शकते. मेहनतीचे योग्य असे फळ मिळण्याची शक्यता असून जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ होऊ शकतो. काही लोकांसाठी कौटुंबिक आणि पैतृक संपत्तीशी संबंधित प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे. career च्या दृष्टीने पाहिलं तर परदेशात नोकरी किंवा कामाशी संबंधित बाबतीत चर्चा सुरू होऊ शकते. मानसिक समाधान वाढल्यानं वैयक्तिक आयुष्यातही स्थैर्य जाणवू शकते. आणि तिसरी भाग्यवान रास आहे धनुराशी. धनुराशीतच हा योग तयार होत असल्याने या राशीवर त्यांचा प्रभाव अधिक जाणवण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचणी हळूहळू कमी होत असल्याचा अनुभव घेऊ शकतात, तर नवीन संधी समोर येऊ शकते आणि प्रगतीचे मार्ग खुले होऊ शकतात. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन ऑफर मिळू शकते किंवा कार्यक्षेत्रात बदलाची शक्यता निर्माण होऊ शकते आणि परदेशाशी संबंधित काम आणि शिक्षण किंवा नोकरीच्या योजना पुढे सरकू शकतात. वाहन, घर किंवा एखादी महत्त्वाची खरेदी होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार फलदायी ठरू शकतो. वैयक्तिक आयुष्यात आनंदाची बातमी मिळू शकते, त्यामुळे मानसिक समाधान वाढू शकेल आणि मानसन्मान, ओळख आणि आत्मविश्वासात वाढ होण्याची चिन्हे दिसू लागतील. धनुराशीसाठी हा काळ संपत्ती आणि संधीमध्ये वाढ आणेल. काम आणि व्यवसायात यश मिळण्याची ही शक्यता आहे. प्रवास फायदेशीर ठरतील. आरोग्य आणि मानसिक संतुलन देखील सुधारेल. सकारात्मक विचारांमुळे जुने संघर्ष दूर होतील. नवीन गुंतवणूक आणि भागीदारी फायदेशीर ठरेल. शुक्राचे राशी परिवर्तन तुमच्यासाठी फायदेशीरच ठरेल, कारण शुक्र तुमच्या राशीच्या धनस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा होईल, नशिबाची साथ मिळेल आणि जोखीम पत्करल्यामुळे सुद्धा यश मिळेल. यासह रखडलेली कामे पूर्ण होतील, आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात स्थिरता येईल. त्याचवेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तसेच तुमच्या वाणीत प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील. महालक्ष्मी राजयोगाचा प्रभाव धनुराशीच्या व्यक्तींसाठी लाभदायी सिद्ध होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तर स्पर्धा परीक्षेचे तयार तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ मिळणार आहे. तर फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसू लागतील. आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल, त्यामुळे कुटुंबियांसोबतच फिरायला जाल. ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील, त्यामुळे तुमची कामे पटापट आटपून घ्या. दगदग होईल अशी कामे करू नका. नोकरीत नवीन संधी आणि जबाबदारी मिळेल. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील, मात्र उत्तरार्धात खर्च करण्याकडे कल राहील. चैनीवर अतिरिक्त खर्च होईल. प्रवासात सतर्कता बाळगली पाहिजे. कुणाच्या बोलण्याला भुलू नका. मोहापासून दूर राहा. फोनवरून बोलताना खाजगी माहिती गुप्त ठेवा. सायबर भामट्यांपासून सावध राहा.
गुरुग्रहाच्या नक्षत्रातील बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतील. या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात लक्षणीय असे बदल घडून दिसून <clears throat> दिसू लागतील. हे यश मिळेल. कौटुंबिक संबंध दृढ होतील आणि तुम्हाला मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढेल. प्रवास आणि नवीन संपर्क फायदेशीर ठरतील. या काळात तुम्हाला मालमत्ता किंवा वाहन देखील खरेदी करू शकता. तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. तुमचे व्यक्तिमत्व देखील सुधारेल. गुरु शुक्र षडा षडाक्ष <clears throat> योग धनुराशीच्या लोकांसाठी राशी अनेक प्रकारे विशेष ठरू शकतो. या राशीच्या बाराव्या भावात शुक्र आणि सातव्या भावात गुरु आहे. अशा प्रकारे या राशीच्या लोकांना <clears throat> अनेक क्षेत्रांमध्ये फायदा होऊ शकतो. कुटुंबातील आलेल्या अडचणी दूर होऊ शकतात आणि career च्या क्षेत्राबद्दल बोलायचे झाल्यास तुम्हाला हवी असलेली नोकरी मिळू शकते. <coughs> अशा प्रकारे तुमचा मानसिक तणाव थोडा कमी होऊ शकतो आणि तुम्ही पूर्ण समर्पण आणि मेहनतीने काम कराल. व्यवसाय व्यवसायातही लाभ होताना दिसत आहे. कोणताही मोठा प्रकल्प किंवा करार पूर्ण होऊ शकतो. समाजात मानसन्मान तुमचा वेगाने वाढू शकतो. आरोग्याबद्दल बोलायचे झाल्यास तुम्ही उत्साही राहाल. गुरुग्रहाचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते, <clears throat> कारण ते तुमच्या राशीतून नवव्या घरात संक्रमण करेल. या त्यामुळे या काळात नशीब तुमच्या बाजूने असेल. तुम्ही एखाद्या धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकाल. तुम्ही देशात किंवा परदेशात प्रवास देखील करू शकाल. स्पर्धात्मक परीक्षा किंवा विद्यार्थी कोणती तुम्ही <clears throat> परीक्षा देत असाल तर त्यात तुम्ही यशस्वी ठरू शकता. एखादी मोठी गोष्ट तुमच्या बॅ.